विघ्नेश्वर वेड, चला लवकर दोघं पण.
विनंती आहे, 2 मिनिटं इथे मान्यवरांच्या शुभेच्छा होऊ द्या, त्यानंतर आपण कुस्ती स्पर्धा लगेच ताबडतोब या ठिकाणी सुरू करणार आहोत. या ठिकाणी विनंती करतो, आपण कॅमेऱ्याच्या दिशेने सर्वांनी उभं राहावं.
आपल्या सर्वांचे आवडते आमदार माननीय राहुलदादा कुल यांच्या हस्ते नुकतेच मॅटचं पूजन करून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर त्या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून हे इथे उपस्थित राहिले आहेत. तर मी पहिल्यांदा प्रदीपदादांना विनंती करूया, दादा आपण शुभेच्छा द्याव्यात, नंतर राहुलदादा.
आज या ठिकाणी Lonikand गावामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ग्रीको रोमनची महाराष्ट्र केसरीची स्पर्धा संपन्न होत आहे. राज्य अजिंक्यपद स्पर्धा ही त्याच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचं उद्घाटन आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र, आरोग्य दूत आमदार राहुलदादा कुल यांनी आताच केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या कार्याध्यक्ष संदीप अप्पा बोंडवे, त्याचबरोबर आमचे गावचे माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ओंकार कंद आणि त्यांचे सर्व सहकारी, विशेषतः पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष मेघराज कटके या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खऱ्या अर्थाने एक आनंद आहे, ज्या ज्या वेळेला कुस्तीचा इतिहास लिहिला जाईल त्या त्या वेळेला पहिली जर कुठं कुस्ती स्पर्धा झाली होती तर ती लोणीकंदला झाली होती. त्याच्याबद्दल ओंकार कंद आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचे मनापासून आभार मानतो किंवा अशा पद्धतीने या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आम्हाला कुस्ती स्पर्धेची राहुलदादा जरी इथं असले तरी सुद्धा आवड होती. हिंद केसरीची कुस्ती स्पर्धा संदीप बाप्पा असतील, राहुलदादा असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हिंद केसरीची स्पर्धा घेतलेली होती. आणि खऱ्या अर्थाने निश्चितपणाने आनंद आहे की जाणता राजा कुस्ती केंद्र संदीप बाप्पांनी या ठिकाणी लोणीकंदला सुरू केलं आणि खऱ्या अर्थाने कुस्तीला एक वेगळी त्या ठिकाणी प्रतिष्ठा प्राप्त करून दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करतोय. खरं तर आमचे मार्केट कमिटीचे उपसभापती असतील रवींद्र कंद, विद्यमान संचालक असतील, या ठिकाणी मिलिंदांना हरगुडे, गावचे सगळेच ग्रामपंचायतचे पदाधिकारी, प्रमुख वेगवेगळ्या गावचे आलेले पदाधिकारी यांचं मी अतिशय मनापासनं, म्हणजे नटराज सातवपासून, राहुल सातवपासून सगळेच मंडळी तुम्ही आलाय, मी तुमचं सुद्धा मनापासून या ठिकाणी स्वागत उपस्थित सर्वांचं करतो आणि या स्पर्धेला मनापासून शुभेच्छा व्यक्त करून राहुल दादांना विनंती करतो की आपण या स्पर्धेला शुभेच्छा द्या.
ओंकार कर्ण युथ फाउंडेशन आणि प्रदीप दादा युवा मंच यांच्या वतीनं आयोजित या पहिल्या ग्रेको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित सर्वच सन्माननीय मान्यवर, सर्व खेळाडू, संयोजक, उपस्थित बंधू भगिनी, स्पर्धेला प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. दादांनी सांगितलं, पूर्वी आम्ही सगळ्यांनी 15 वर्षापूर्वी याच ठिकाणी हिंद केसरी स्पर्धा आयोजित केली. अतिशय चांगली स्पर्धा त्यावेळी संपन्न झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक महत्वाची आणि इतिहासात नोंद घ्यावी अशा प्रकारची स्पर्धा या ठिकाणी संपन्न होती. प्रदीपदादांच्या पासून, ओंकारपासून, संदीप बाप्पांच्या पर्यंत सगळीच कुस्तीपासून क्रीडा क्षेत्रामध्ये आवड असणारी मंडळी आहे आणि आपल्या राजकारणातलं जबाबदारी पार पाडत असताना क्रीडा क्षेत्रातील आपलं नातं भक्कमपणे त्यांनी गुंफलेलं आहे.
काय करू त्याचं आता?
हा आपल्या सगळ्या सामाजिक प्रवासाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि कुस्तीची आवड ही घराघरामध्ये आपल्या भागामध्ये आहे, घराघरामध्ये पैलवान आहे आणि त्यामुळे या स्पर्धा पार पडणं ही काळाची गरज आहे.
असे लेकरांना दाखवतो. चार राऊंड काढलेत मला.
त्याच्यामुळे आता मागच्या महिन्यामध्ये जर आपण पाहिलं तर इतक्या स्पर्धा आपल्या परिसरामध्ये पार पडत आहेत आणि वेगवेगळे चांगले चांगले निकाल येत आहेत.
पुण्याचे काढले पुण्याचे काढले.
कुस्ती स्पर्धात्मक होतीये, फिटनेसला महत्व आलंय. काही बदल निश्चितपणे भविष्यामध्ये कुस्तीमध्ये अपेक्षित आहे आणि कुस्ती ही शुद्ध स्वरूपामध्ये व्हावी आमच्यासारख्या रसिकांची निश्चितपणे पुढच्या काळामध्ये अपेक्षा राहील.
मग तू जाणार आहे का रे तिकडं दाजीकडे?
आणि शेवटी हारजीत ही ठरलेलीच असते, परंतु त्याच्यामध्ये स्पर्धेचा दर्जा तुम्ही नेहमी चांगला ठेवता.
मी तुझ्या एक
परंतु स्पर्धकांनी सुद्धा ज्या पद्धतीनं मी मागच्या महिन्यामध्ये पाहिलं, अतिशय चांगलं प्रदर्शन या परिसरातील पैलवानांनी या ठिकाणी केलेलं आहे.
कधी पूर्ण जाणार? मी कॉन्फिडन्स, मला कॉन्फिडन्स आहे. मी राऊंड काढणार आहे.
अतिशय चांगली कुस्ती केंद्र आपल्या परिसरामध्ये उभे राहत आहेत. कुस्तीला राजाश्रय मिळतोय, कुस्तीला सगळ्यांचा पाठिंबा मिळतोय आणि त्यामुळे ही स्पर्धा सुद्धा सगळ्यांच्या पाठिंब्यासह चांगल्या प्रकारे पार पडेल अशी मला खात्री आहे.
काय नाही, मॅच
सर्व स्पर्धकांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय
संदीप, बरेच वर्ष झालं आपण प्रयत्न करतोय. राहुल दादा, आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती आहे की आपण राज्यातले एक प्रमुख नेते आहात. मला असं वाटतं की ग्रामविकास विभागही तुमच्या सहकारी मित्राकडे आहे. पुणे जिल्ह्यामध्ये गावोगावी यात्रेच्या निमित्ताने आखाडे होतात आणि खऱ्या अर्थाने ते आखाडे बांधण्याची खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे. मला असं वाटतं की 1407 गावं या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. ज्या गावांचे आखाडे बांधून झाल्यात ते झाल्यात ते ठीक आहे, पण जिथं बांधून झाले नसतील ती नाविन्यपूर्ण योजना तुम्ही आणावी आणि पूर्ण जिल्ह्यातील गावचे आखाडे बांधून द्यावे. खूप काही पैसे लागतील असं नाही, पण ती एक नाविन्यपूर्ण उपक्रम राहुल दादांच्या माध्यमातून या पुणे जिल्ह्यात व्हावा ही आग्रहाची विनंती मी संदीप आप्पा मेघराज आपल्या सगळ्यांच्याच वतीने, हनुमान आपल्या सगळ्यांच्या वतीने राहुल दादांना करतो आणि ती मागणी तुम्ही मान्य करावी एवढीच विनंती तुम्हाला आजच्या कार्यक्रमात करतो.
कारण ते एवढंच सांगतो.
राहुल दादांचे पुनः आभार. या ठिकाणी आदरणीय आमदार महोदय, आरोग्यदूत आमदार राहुल दादा कुल यांनी देखील त्या गोष्टीला निश्चित स्वरूपामध्ये दुजोरा दिला आहे की पुणे जिल्ह्यातील जिथे जिथे आखाडा नाही आहे तिथे आखाडा त्या ठिकाणी निर्माण केला जाईल आणि या महाराष्ट्र राज्यातील पहिली पहिली ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धा या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. सर्व अतिथी मान्यवरांना विनंती करतो, आपण मंचावरती विराजमान व्हावं.
ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी 130 किलो वजनी गटामध्ये.
55 किलो. दिनेश काकडे, मुंबई उपनगर रेड, विजेश्वर पेठ, मुंबई शहर. चालू कुस्तीनंतर 55 किलो नितीन गोबडे, सांगली जिल्हा रेड, मिलिंद हरणावळ, पुणे जिल्हा ब्ल्यू.
महाराष्ट्र केसरी ग्रीको रोमन गट 130 किलो वजनी गट. तत्कुस्तीनंतर पुढे होणारी कुस्ती Abhijit Pawar, Satara, red costume versus Anil Brahmane, Ahilyanagar, blue costume. Mat क्रमांक 1 पाशी पैलवानांनी तयार राहायचे.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आदरणीय अजितदादा घावटे पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले. आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
Back throw.
झाली का? झाली का कुस्ती? कुस्ती झाली का?
आदरणीय उद्योगपती आदित्य दादा नरके पाटील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. अतिथी मान्यवरांचं स्वागत.
झालेल्या कुस्तीमध्ये सतीश मुडे, अकोला, चितपटीने विजय. अभिजित पवार, सातारा.